सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड पंतप्रधानांची जी योजना आहे सूर्यघर योजना या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे आणि माझं गाव सोलर गाव ही भूमिका घेऊन फलटण शहर शहरातील आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे फलटण शहर भाजप आणि माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून वास्तविक पाहता या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे त्या खर्चाच्या ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे त्याच वेळी एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आणि तीन किलोमीट पासून दहा किलोमीट पर्यंत अष्ट्यात्तर हजार रुपये सबसिडी दिली जाणार आहे ही सबसिडी नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे ही सबसिडी मिळवून देणे त्यांचं लाईट बिलच एम एसी बी मधलं काय असेल ते काम करणे ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे हे सगळं काम एकाच ठिकाणवरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स वाल्याकडनं करून घेतोय त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे ये चे या ठिकाणी असणार आहेत याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोय सुद्धा आपण उपलब्ध केली आहे या पॅम्पलेट वर माग क्यू आर कोड आहे ती लिंक ओपन झाली की तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी आहे फायदा घ्यायचा आहे त्यांनी फलटण शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज संस्थेच्या समोर स्वर मेटकरी कॉम्प्लेक्स मध्ये तिथं सकाळी ते दुपारी एक किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे शुक्रपेठमध्ये तिथं दुपारी तीन ते पाच या वेळेत यायचं आहे त्या ते ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढापेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे हा पाच वर्षाचा किंवा दहा वर्षाची परत चढ असेल आणि याला पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाची वॉरंटी आहे तीस तीस वर्षाची वॉरंटी आहे आणि बारा वर्ष प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी बारा वर्ष आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आपण म्हणतो वर्षभर चालल दोन वर्ष चालल पण तीस वर्ष चालण्याची त्याची सत्तावीस वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी आहे यामध्ये सर्वात कमी दर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स चालते ते त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे यासाठी लागणारे कागदपत्र आणि ह्या सगळ्याची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत जावी माझी प्रेस म्हणजे ठोकाठोकीची प्रेस एवढीच आजपर्यंत जो इतिहास आहे तो बदलून आवाज कमी आवाज ती भूमिका न ठेवता पॉझिटिव्ह घेऊन सर्वसामान्यांच काम झालं पाहिजे सर्वसामान्यांना योजना पोचल्या पाहिजेत या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचं सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि मौली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे आठशे महिलांचे फॉर्म आपण भरले या आठशे पैकी माझ्या माहितीप्रमाणे एक दोन चार सोडले तर सगळ्याचे पैसे आलेले आहेत आत्ता जे दोन चार राहिलेत त्यांचं लिंक नाही किंवा बँक खात्यामध्ये केवाय सी केलेली नाही अशांचे फक्त राहिलेले आहेत त्यानंतर वयश्री योजना तर एक्सक्लुसिव्हली पहिल्यांदा आपण आणली तालुक्यामधली आणि आपण फॉर्म भरले साधारण एक हजार फॉर्म त्याचे भरलेले आहेत वयश्री योजनेचे तालुक्यातल्या काही लोकांनी भरलेल्या पैसेही आलेले आहेत योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम सुद्धा आपण विनामूल्य आणि मोफत भांडी दिलेली आहेत खासदार साहेबांनी चार हजार लोकांना दिली आहेत फलटण शहर भाजपच्या माध्यमातून दोनशे लोकांना माझ्या वार्डातल्या भाग प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा मधल्या मी दिलेली आहेत या योजनेमध्ये प्रभाग क्रमांक दहा आणि अकराला ला शासनाचे तीस हजार रुपये सबसिडी आहे त्याच्यामध्ये व्यक्तिगत अनुपशहा दोन हजार रुपये टाकून ती बत्तीस हजार प्रभाग क्रमांक ने अकरा मधल्या दोन हजार रुपये एक्स्ट्राची सबसिडी देणार आहे माझी विनंती राहील की कुठेतरी याची चौकटीत याची नोंद घ्यावी आणि लोकांपर्यंत ही माहिती पोचवावी दोन हजाराची जादाची सबसिडी वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक ने अकरा मधील लोकांना देणार आहे या योजनेमध्ये फायदा काय होणार आहे तर तुमची लाईट ही सोलर जनरेटेड लाईट होणार आहे तुम्हाला सोलर ची लाईट असल्यामुळे लाईट बिल फक्त जे मीटर भाडं तेवढंच शंभर रुपये सव्वाशे रुपये जे आहे तेवढंच येणार आहे आणि तुमची जादा लाईट झाली आणि ते जर तिकडे जमा राहिली तर तुमचे तेही पैसे पुढच्या वर्षापासून कमी होत जातात आजच्या पुढच्या ह्याच्यापासून ते कमी मायनस मध्ये दिसत जातात आणि ह्याचं जा बिलिंग सायकल जे असतय ते एकतीस मार्च ते एक एप्रिल एक वर्षामध्ये तुम्ही वापर आणि केलेला वापर कमी जास्तीचा वापर दिसून येतो जे आय एस आय मार्क असलेलं जे प्रॉडक्ट आहे चॅनल पॅनल पॅनल आहे ह्याचे तेच पॅनल आपण वापरणार आहे डी आर पॅनल म्हणजे जे कंपनी अप्रुवड आहे ह्याच्या सबसिडीसाठी त्यालाच आपण या ठिकाणी वापरणार आहे वास्तविक पाहता दुसरी प्रेस राजकीय जी आहे ते आपण घेऊयात नंतर एक दोन दिवसांनी दोन विषय आहेत राजकारणामधले एक आहे नगरपालिकेचे संबंधित त्याची फक्त ओझरती माहिती तुम्हाला देतो नगर परिषदेकडून एक जिजिया कर सर्वांवर लागू केलेला आहे त्या कराच्या विरोधात आपण येणारे प्रेस घेतोच आहे एक दोन दिवसात आणि दुसरी म्हणजे फलटण शहरात एका शैक्षणिक संस्थेने नदीपात्रात केलेलं अतिक्रमण याबाबत पण मी सर्व कागदपत्र माझ्याकडे आलेले मध्येच घेत होतो पण कागदपत्र पोहोचली नव्हती आज सगळे कागदपत्रे सही शिक्क्यांशी मिळालेली आहेत प्रेस घेऊ अचानक मिळाले त्यामुळे माझाही त्याच्यावरचा पूर्ण स्टडी नाही आहे पण एक ते दोन दिवसात त्याचाही भांडाफोड नक्की करू माझी विनंती राहील की ह्या पॉझिटिव्ह गोष्टीसाठी आपण जास्तीत जास्त मदत करा कारण लोकांचं जर रिजमिल माफ झालं तर एक प्रकारे तुम्ही त्याच्या कुटुंबाला मदत करणार आहे लाईट बिल ते वाचणार आहे बातम्या सखोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका